त्यावेळी आवादा कंपनीच्या बाहेर असलेल्या टपरीवर चहा पिणाऱ्यानं आता वाल्मिक कराड गँगचा बाजार उठवलाय. ज्यावेळी सुदर्शन घुले आणि त्याचे सहकारी आवादा कंपनीच्या आवारात आले तेव्हा तिथल्या टपरीवर चहा पिणाऱ्या एका प्रत्यक्षदर्शीचा जबाब समोर आलाय. या प्रत्यक्षदर्शीनं 6 डिसेंबरला आवादा कंपनी बाहेर नेमकं काय घडलं याबाबत जबाबात सविस्तर माहिती कोर्टात दिली आहे. यामुळे वाल्मिक कराड गँगचा पाय आणखी खोलात गेलाय. प्रत्यक्षदर्शनीनं म्हटलंय की मी 6 डिसेंबर रोजी दुपारी 12:30च्या सुमारास मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या गेटवरील सोनवणे यांच्या चहाच्या टपरीवर चहा घेत होतो. काही वेळानं तिथे एका काळ्या रंगाची MH 44 Z 9333 या क्रमांकाची स्कॉर्पिओ आली. स्कॉर्पिओमधून सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि एक अनोळखी व्यक्ती खाली उतरले. यानंतर ते कंपनीचे सुरक्षा रक्षक अशोक सोनवणे, अमरदीप सोनवणे आणि भैयासाहेब सोनवणे यांच्यासोबत भांडण करत होते. त्यामुळे मी तिथे गेलो. यावेळी सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार हे गेटमधून आत सोडा असं म्हणत सुरक्षा रक्षकांसोबत हुज्जत घालत होते. सुरक्षा रक्षकांनी त्यांना आत सोडत नसल्यामुळे त्यांनी सुरक्षा रक्षकांना शिवीगाळ केली. सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी स्वतःच कंपनीचं गेट उघडलं आणि ते आतमध्ये गेले. काही वेळानं तेथे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हे घटनास्थळी दाखल झाले. संतोष देशमुख यांनी सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना कंपनी बंद करू नका, गावातील लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती केली. तेव्हा सुदर्शन घुलेनं सरपंच संतोष देशमुख यांना म्हटलं की सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी त्यांना दिली. यानंतर केज पोलीस ठाण्यातील पोलीस तेथे दाखल झाले आणि सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना पकडून घेऊन गेले असं प्रत्यक्षदर्शनीनं म्हटलंय. त्यामुळे हा जबाब गेम चेंजर ठरणार असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.